Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
त्या आरोपींना तात्काळ अटक करा, समस्त मातंग समाजाची कोतवाली पोलिसांकडे मागणी. कोतवाली पोलीस ठाण्यात समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी तसेच मारहाण केल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी समस्त मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली. तसेच आरोपींना अटक न झाल्यास आमरण उपोषण किंवा मोर्चा काढण्याचा इशारा समस्त मातंग समाजाच्या वतीने कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. 30 मे रोजी अभिषेक नवगिरे हे कामावरून घरी जात असताना जहीर इक्राम सय्यद आणि त्यांची पत्नी लैला जहीर सय्यद व एक अनोळखी व्यक्ती यांनी नवगिरे यांना जातीवाचक शिवीगाळ करून कोयत्याने वार करून जखमी केले. लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. रक्तस्राव होत असल्याने त्यांना खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी तसेच मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करूनही सदरील आरोपींना अद्यापही अटक करण्यात आलेली नाही. आरोपींवर अनेक गुन्हे दाखल असूनही अटक केली जात नसल्याने गोरगरिबांवर ते अन्याय करीत आहेत. त्यामुळे गुन्हा दाखल असलेल्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी समस्त मातंग समाजाकडून करण्यात आली आहे. तसेच आरोपींना अटक न झाल्यास उपोषण करण्याचा इशारा कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या निवेदनात त्यांनी दिलाय. आता या प्रकरणात पोलीस कोणती भूमिका घेतात याकडे लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Deepa किरण वैरागर माझ्या भावाला अभिषेकला मारहाण केलेली आहे. त्या गुन्हेगाराला अटक केलंच पाहिजे संध्याकाळपर्यंत, नाही तर मी परत उपोषणाला बसणार.
मागणी फक्त एवढाच आहे की आता जो आरोपी आहे तो मोकळा हिंडत आहे, त्याचे मोबाईल चालू आहे, तर त्याला कृपया करून तुम्ही अटक करावी. कारण की आम्ही जेव्हा त्याला कारवाई केली होती, त्यांची नोंदणी गुन्हा दाखल केली होती, तेव्हा कोणी ती नोंदणी किंवा त्या गुन्ह्यावर कोणी अंमलबजावणी केली नाहीये, तर ती झाली पाहिजे आणि त्याला अटक केलं पाहिजे. आज एवढ्या आम्ही भगिनी आलेलो आहोत कारण की आम्हाला अन्याय झालेला आहे, त्याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. याकरिता आम्ही सर्वजण इथं एकत्र जमा झालेलो आहोत. कधी आज आमची ही जी अपेक्षा आहे किंवा आम्ही जी नोंदणी केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, त्या व्यक्तीला आज संध्याकाळपर्यंत अटक करावी किंवा उद्या आम्ही परत खूप भगिनी जमा करून इथं मोर्चा काढून येणार आहोत आणि नारेबाजी करणार आहोत, कारण की आम्हाला न्याय आणि आम्ही मांग समाज आहोत, तर जय भीम समाज आहोत, तर आमच्यावर जो अन्याय होत आहे, जो तो येत आहे, बघत आहे, बोलत आहे, उद्याच्याला आमच्या भगिनी आहेत, मुली आहेत, सुना आहेत, त्यांच्यावर तो काही अन्याय करू शकतो आणि त्या व्यक्तीपासून आम्हाला असुरक्षित असं वाटत आहे. आणि याकरिता आम्ही त्याला आम्हाला काहीतरी मान मिळाला पाहिजे किंवा आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे, याकरिता आम्ही इथं एकत्र झालेलो आहोत. आम्हाला न्याय पाहिजे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.